आमच्या पक्षविरहित कार्यकर्त्यांच्या विरहित मतदारांनी घेतल्याचं चित्र मी मागच्या महिन्यात पाहिलेलं, एवढं मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगेन.
उद्धव ठाकरे अ, सरकार होतं त्यावेळी शेतकऱ्यांच्या अ, वीज कनेक्शन तोडण्यात आलं होतं, मोटरी बंद करण्यात आल्या होत्या, परंतु आता युतीचं सरकार आहे, काय प- शेतकऱ्यांसाठी काय वेगळं राहील अजून?
हे सरकार हे शेतकऱ्यांसाठीचं सरकार आहे, म्हणजे केंद्रातलं आणि राज्यातलं. मी सांगितल्याप्रमाणे आज या ग्रामीण भागाला जोडून केंद्राने राज्यांनी संयुक्तपणे केलं. बेबी कॅनॉलसाठी तीनशे कोटी रुपयाची तरतूद केली, बावीसशे कोटी रुपयाची तरतूद अष्टविनायकसाठी जवळपास सगळ्या मार्गासाठी आठशे कोटीची तरतूद केली, जो सगळ्या ग्रामीण भागातला मार्ग आहे. हे सगळं करताना आता पुढे हायब्रिड ॲन्युइटीचा सुद्धा एक ग्रामीण भागातला आमचा रस्ता चारशे कोटीचा मंजूर केलेला आहे. रेल्वेवरचे सगळे उड्डाण पूल हे आपलं केंद्र आणि राज्य शासन करते आणि त्या माध्यमातून दिलासा आहे. शेतकऱ्यांसाठी थेट मदतीचे वेगवेगळे मार्ग शासन करताना सगळ्यात महत्त्वाचं या भागातील हा साखर कारखाना सुरू करण्यासंदर्भामध्ये पूर्ण केंद्र आणि राज्य आमच्या पाठीशी उभं राहिलं. त्यामुळे शेतकऱ्यांना तीन हजार रुपये दर मिळतोय, शेतकऱ्यांचं ऊस वेळेवर गाळप होतोय, लोकांना कुणाच्या दारामध्ये जायची वेळ येत नाही आणि आपण उत्पादित केलेल्या ऊसाची व्यवस्था या दोन सरकारच्या पाठिंब्याने मार्गी लागली. केंद्र सरकारनं साखरेसंदर्भातली जी धोरणं घेतली त्यामुळे साखरेच्या किमान दराच्या निर्णयामुळे या सगळ्या उद्योगाला स्थैर्य आलं आणि त्या माध्यमातून ऊसाला चांगला दर देण्यासंदर्भातली मदत झाली. इथेनॉलचं धोरण आल्यामुळे अतिरिक्त साखरेचा प्रश्न संपला आणि इथेनॉलच्या माध्यमातून सुद्धा साखर चळवळीला बळकटी देण्याचा प्रयत्न केला. दहा बारा रुपये दरानं असणारा इथेनॉल त्रेसष्ट रुपयापर्यंत दर दिला गेला. शेतकऱ्यासाठी निर्णय होता. शेतकऱ्यांचा मागच्या कित्येक वर्षाचा इन्कम टॅक्स जो सुप्रीम कोर्टात सुद्धा योग्य आहे असा निर्णय दिला होता, केंद्रानं सगळे पैसे इन्कम टॅक्सचे शेतकऱ्यांचे स्वतःच्या तिजोरीतून भरले. वेळेला शेतकऱ्यांना दिलासा देणारे आणि बळकटी देणारे देणारे निर्णय होते. आपण सांगितलेल्या प्रश्नाप्रमाणे मागच्या सरकारनं वारंवार विजेसंदर्भामध्ये वसुली केली, आम्ही मात्र संपूर्ण वीज बिल माफ केलं, पुढचं साडेसात एच पी पर्यंत माफ केलं. आमची मागणी आहे, काल देवेंद्रजींनी त्याच्यामध्ये घोषणा केली की पुढच्या पाच वर्षात आम्ही लाईट बिलच भरायची वेळ लोकांच्यावर येऊन देणार नाही. त्यामुळे तो पण दिलासादायक निर्णय आपण केलाय. दुधासंदर्भामध्ये दुधाचा दर कमी झाला म्हणून पाच रुपये अनुदान दिलं, नंतर ते सात रुपये आता केलेलं आहे. आणि शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून काही निर्णय घेत असताना पांदन शिवरस्ते खुले करणे यासारखा निर्णय घेतला. ग्रामीण भागातील जी काही घरांची अतिक्रमणं शासकीय जमिनीवर होती ती सुद्धा नियम नियमित करण्यासंदर्भातला निर्णय आपल्या शासनानं आमच्या शासनाने घेतला. त्यामुळे ग्रामीण भागाच्या आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार उभं आहे याच्याविषयी आमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि शेतकऱ्यांची आणि मजबूती मांडतोय आणि सकारात्मक प्रतिसाद दोन्ही सरकारच्या माध्यमातून येतोय आणि त्यामुळे अतिशय
पक्षांनी दोनदा बैठक घेतली अजित पवारांनी पक्ष जो आहे त्यांनी चौफुलीला पत्रकार परिषद घेतली, दौंडला पण घेतली. त्यांना सांगावं लागलं की आम्ही तुमच्यासोबतच आहे, असं का?
नाही. साधारण लोकसभेला सुद्धा आम्ही त्यांचं काम करताना मला ते स्पष्ट करावं लागत लागलं होतं वारंवार की आम्ही त्यांचं काम करू, ते आम्ही केलं आणि आताही त्यांना स्पष्ट करावं लागतंय. त्याचं कारण काय, या मतदारसंघातील जे राजकारण आहे हे कुल आणि थोरात या कुटुंबाभोवती सातत्यानं राहिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या पक्षाच्या विचारधारेच्या पुढच्या वैयक्तिक सुद्धा विचारधारा आहेत, परंतु महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं काम आम्ही जसं लोकसभेच्या निमित्तानं केलं आणि त्याचं सुद्धा स्पष्टता मलाही द्यावी लागली होती आणि त्या प्रक्रियेचा भाग म्हणून त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करण्यासाठी दोन पत्रकार परिषदा घेतल्या, ते योग्य होत्या. त्यामुळे लोकांच्या मध्ये त्याचा एक संदेश गेला आणि काही संभ्रमावस्था निर्माण होऊ नये याची काळजी या निमित्तानं त्यांनी घेतलेली आहे. मी त्यांचा आभारी आहे. ते अतिशय चांगलं काम मतदारसंघामध्ये करतात.
वरवंडच्या सभेत दादा अं, बादशाहभाई शेख यांनी सांगितलं की मला निवडणूक लढवण्यासाठी एक दोन देतो, तीन देतो असे म्हणले होते. कोणी देव कोण त्यांना दोन तीन देतो म्हणलं असं काय माहिती आहे का आपल्याला?
नाही, त्यांनी त्याचं नाव सांगितलं तर मी
केडगाव, केडगावला.
केडगावला.
त्यांनी जर त्या त्यांना कोण देत होतं याचं नाव सांगितलं तर निश्चितपणे मला त्याचं उत्तर देता येईल, पण ते कुणी दिलंय त्यांनी सांगितलेलं नाही.
हा, केडगावला.
हम्म.
त्यांनी जर नाव सांगितलं तर मला उत्तर देता येईल, पण ते वारंवार मला भेटण्यासाठी येत होते आणि मला कधी प्रांत कार्यालयाचं आभार मानत होते, कधी शहरामध्ये चांगली कामं केली म्हणून आभार मानत होते. तर ते माझा आभार मानत होते हे मला माहीत आहे. त्यामुळं ते माझ्याविषयी अतिशय म्हणजे कृतज्ञ आहेत की तुम्ही शहरासाठी चांगलं काम करताय. त्यामुळे त्यांनी नक्की कुणाच्या विरोधात बोललं हे सांगितलं, त्याचं उत्तर मला
त्याच्यातले काय कार्यकर्ते आपलं काम करणार नाहीत किंवा अशी चर्चा आहे.
विलीन झालेलं कुठं कोण कोण कोणाच्यात विलीन झालेलं नाही.
विलीन नाही झालं.
म्हणजे अजित पवाराचा गटाबरोबर आपल्याबरोबर महायुतीबरोबर आलेला आहे, तर त्यातले कार्यकर्ते तालुक्यातले काम करणार नाही असं चर्चा.
हा, त्याच्यामध्ये कोण करणार नाही हे समजलं तर.